शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे असा पुनरुच्चार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. ते आज छत्रपती संभाजीनगरात पैठण इथे बोलत होते. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत दिली जाईल असं आश्वासन सरकारनं दिलं होतं, मात्र अजूनही अनेक शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही असा आरोप करत त्यांनी सरकारवर टीका केली. उद्धव ठाकरे आजपासून 4 दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. त्यांनी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. सकाळी ते पैठणच्या नांदर गावात होते आणि दुपारी 12 वाजता बीडच्या पाली गावामध्ये उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी धाराशिव जिल्ह्यात भूम इथेही शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांना किमान 50,000 रुपये प्रति हेक्टर आर्थिक मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केली. शेतकऱ्यांना त्वरित मदत केली नाही तर सरकार विरोधात तीव्र भूमिका घेऊ असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिला.